नमस्कार, Jilha Varta विधानसभा रणधुमाळीमध्ये मी पुन्हा एकदा प्रणव भांबुरे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मतदानाची तारीख जवळ आलेली आहे, प्रत्येक उमेदवाराचा प्रचार हा शिगेला पोहोचलेला आहे आणि या सर्वच उमेदवारांशी जिल्हा वार्ताच्या माध्यमातून आपण चर्चा करत आहोत. आणि आज आपण आलो आहोत कल्याण ग्रामीण मधील मनसे उमेदवार प्रमोद पाटील उर्फ राजूदादा यांच्याकडे. बघायचंय येणाऱ्या या राजकीय आव्हानांना ते कसे तोंड देत आहेत, कोणतं विजन घेऊन ते जनतेचा सामना करतायत, जाणून घेऊया त्यांच्याच कडून त्यांच्याच शब्दात. नमस्कार, जिल्हा वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार.
दादा, आवर्जून आपल्याला राजू दादा म्हटलं जातं, ही दादा ओळख कशी मिळाली?
खर तर आमच्या घरात एक परंपरा आहे की आम्ही चार भाऊ आहे आणि आमचे मोठे दादा रमेश दादा, म्हणजे जो लहान भाऊ बोलतो तसं बाकीचे बोलतात. तर माझा जो लहान भाऊ आहे विनोद, त्याचा एक खूप मोठा फ्रेंड सर्कल आहे आणि ते त्याचे सगळे मित्र दादा दादा करायचे. परंतु खरं दादा बोलायला लागले, ही जी निवडणूक झाल्यावर ते माझं एक गाणं आलं त्यावेळेस एकच वादा राजू दादा, त्यामुळे लहान पोरं पण आता दादा बोलतात, बरं वाटतं ऐकून, त्यामुळे ते जास्त प्रचलित झालं.
गाण्याचा जसा आपण विषय घेतलात की एकच वादा आमचा राजू दादा, हे आज जागोजागी वाजताना दिसतंय. म्हणजे अगदी विरोधकांच्या देखील एका कार्यक्रमात हे गाणं सर्रास पटकन नाचगाणं जर असेल तर तिकडे वाजून जातं. काय अनुभव आहे, कसं वाटतंय?
नाही, खूप नशीबवान समजतो. आमचा इथलेच आमचे आमच्या समाजाचे परमेश माळी, त्यांनी ते गाणं लिहिलेलं आहे आणि गायलेलं पण आहे. आणि माझे सहकारी आहेत योगेश पाटील आमचे, त्यांनी तो प्रस्तुत केला होता. एक जनरल गाणे असतात नाही का, त्याप्रमाणे त्यांनी केलं, परंतु त्याची वर्डिंग, शब्द, म्हणजे तो काय कुठल्या पक्षाचा प्रचार गीत नाही, मनसेचा नामोल्लेख नाहीये, इंजिन निशाणी नाहीये त्याच्यात, परंतु त्याची ती ट्यून किंवा धून आहे ना, ती खूप सुंदर आहे आणि सगळ्यांनाच आवडते ती.
हम्म. हम्म.
त्यामुळे तो खूप फेमस झाला, प्रचारात तो चालला, परंतु विशेषतः इलेक्शन झाल्यावर जो कोविड काळ होता त्या काळात तो जास्त बूम झाला.
हम्म.
लोक ऐकत होते, एन्जॉय करत होते, बरेचसे लोक फार्म हाऊसला वगैरे असायचे किंवा असे एकांतात हे करायचे. प्रचार करता करता आणि त्यानंतरच्या परिस्थितीत तो गाणं खूप चांगला चालला, हिट झाला बोलू शकतो आपण.
हो, नक्कीच खूपच प्रसिद्ध झालंय. तर म्हणजे असं म्हटलं तरी चालेल की लोकप्रियतेच्या शिखरावर होतं ते गाणं.
हो,
जसं एकच वादा राजू दादा फेमस आहे, तशी अजून एक गोष्ट फेमस आहे जे आवर्जून म्हटलं जातं की मनसेचे एकमेव आमदार. काय अनुभव आहे, काय सांगाल?
नाही, खरं तर ही मला पटण्यासारखी गोष्ट नाही की मनसेचे खूप आमदार असायला पाहिजेत या मताचे, परंतु सतत सातत्याने मनसेचा एकमेव आमदार, मनसेचा एकमेव आमदार हे एक बिरुद लागल्यासारखं झालं माझ्या मागे. आणि एक होतं तर एकमेव <coughs> बोलणार लोक, त्याच्यात एक लोकांचं एक हे पण होतं की मनसेचा एकमेव आमदार आणि मनसेचा एकमेव आमदार, दोन्ही टोननी बोलायचे, ते अंगावळणी पडलं.
हम्म.
त्याच्यापूर्वी एक आमदार होते आमचे, नंतरही होते, त्यामुळे तो शब्द अंगावळणी पडला. परंतु मी तो दोन्ही अंगाने तसा जसा येईल तसा घेतलेला आहे त्या त्यावेळेस.
हम्म. आपण जिल्हा परिषद सदस्य ते आता आमदार, हा जो काही प्रवास आहे याच्यातले काही अनुभव नक्कीच आठवण आपल्या आठवणीत असतील. एक प्रमुख आठवण सांगायची झाली तर काय सांगाल आणि हा प्रवास कसा होता?
नाही, खरं तर माझा काही राजकारणाशी संबंध नाही. मी आमच्या दादांना दोन हजार सात साली सगळे आम्ही कुटुंब बसलो आणि तेव्हा जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या होत्या. त्यावेळेस त्यांना इन्सिस्ट केलं की दादा आपण समाजकार्य करतोय, परंतु लोकांपुढे जाऊन लोकांची आपल्याला किती पसंती आहे, तर ही टेस्ट करायला एखादी निवडणूक आपण लढायला पाहिजे. दादा नाहीच बोलत होते, परंतु आम्ही फोर्स केला आणि ती निवडणूक दादा लढले आणि जिंकले, काँग्रेसच्या तिकिटावर जिंकले. म्हणजे दोन वर्षांनी मला वाटतं दोन हजार नऊ ला विधानसभा इलेक्शन लागल्या. दादांचं काय विधानसभा वगैरे लढण्याचं इच्छा नव्हती. आम्ही त्यांना फोर्स केला परत की दादा लढा, विधानसभा पण येईल, लोक आपल्याला लोकांना आपल्याकडनं अपेक्षा आहेत, आपण करूया. तर दादांनी इच्छा प्रकट केली, परंतु काँग्रेसकडनं त्यांना काही तिकीट मिळालं नाही. त्यावेळेस मला <clears throat> मान्य राजसाहेब मला पहिल्यापासून आवडायचे, तर मी इथल्या स्थानिक आमचे पदाधिकारी असतील कोणी म्हणजे मनसेचे तेव्हाचे, त्यांना सांगून की दादांना न्या ना तिकडे, दादा तिकडनं आले तर आमदार नक्की होतील. एक दिसत होती संधी की लोकांची सेवा करायला संधी द्यायला लोक तयार आहेत, परंतु या राजकारणात तिकीट नाही मिळालं म्हणून ती संधी वाया जाऊ नये आणि लोकांना आपण काय देऊ शकतो हे दाखवायची एक चांगली नामी संधी आली. त्या अनुषंगाने इथल्या स्थानिक मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दादांना मान्य राजसाहेबांपुढे नेले. त्यानंतर राजसाहेबांनी तिकीट दिलं, तेरा दिवसात दादा आमदार झाले. आता इथे माझा राजकीय प्रवास सुरू होतो खरा, की झेडपीची ती पोटनिवडणूक लागली, माझा काही संबंध नसताना ही सीट झेडपीची तेव्हाची सीट ओबीसी होती, आरक्षित होती. दादा एके दिवशी फॉर्म भरायच्या दोन दिवस आधी अचानक साहेबांच्या सहीचा एबी फॉर्म घेऊन आले माझ्या नावाचा आणि बोलतात राजा तू लढ. बोललो दादा माझा काय संबंध आहे, मी कसा लढणार आहे, कारण मला ते स्कार्फ घालून लोकांपुढे असं म्हणजे युज टू नव्हतं मी त्या गोष्टीला. तर दादाने आता एबी फॉर्म आणले तो पण मान्य राजसाहेबांचा, तर मी त्यांचा डायरेक्ट फॅन आहे, त्यामुळे मी पटापट ती व्हॅलिडिटी वगैरे काढली आणि ती निवडणुकीचा फॉर्म भरला. परंतु जे समोर काही लोक उभी होती त्यांना रिक्वेस्ट पण केली की पोटनिवडणूक आहे, बघा तुम्ही मला दादांना संधी दिली, मला कंटिन्यू करू दे, नंतर तुम्ही लढा. त्यामागचा हेतू एवढाच होता की मला ते लाजीरवाणं वाटत होतं, म्हणजे युज टू नसल्यामुळे की लोकांपुढे जायचं, हात जोडायचं आणि ते मला लाज वाटायची म्हणजे असं.
ऑकवर्ड फील व्हायचं, कमीपणा नाही वाटायचा, तर ते ऑकवर्ड फील व्हायचं.
हम्म, हम्म.
तर ती बी निवडणूक माझी बिनविरोध झाली त्यावेळेस, मला सगळ्यांनी मान देऊन बिनविरोध झाली. आता हे सर्व झाल्यावर विषय तिथे संपलेला, म्हणजे अडीच वर्ष झाली ती कारकीर्द मी काढली.
हम्म.
परंतु त्यानंतर इथे लोकसभा लागली दोन हजार चौदा.
हम्म.
माननीय राजसाहेबांची इच्छा होती की लोकसभा अं, लढायला पाहिजे इथे.
हम्म.
तर मग दादांचीच अपेक्षा, म्हणजे दादा अपेक्षित होते, परंतु त्यावेळेस दादा बोलतात की मला लोकसभा नाही लढायची, आणि ती माझ्या गळ्यात पडली.
हम्म.
म्हणजे या ज्या दोन आठवणी आहेत मला अं, राजकीय जीवनातल्या, त्या किंवा राजकीय प्रवास असा चालू झाला तो इथून झाला.
एक आरोप आपल्यावर आवर्जून होतो, त्याचा थोडासा मी नक्कीच उल्लेख करेन की आपलं जे ऑफिस आहे, आपलं जे कार्यालय आहे ते हाय प्रोफाईल असं ऑफिस आहे, सर्व सर्वसामान्यांना त्यामध्ये प्रवेश मिळत नाही असा एक आरोप केला जातो. काय उत्तर द्याल, काय सांगाल?
नाही, याच्यातली एक गोष्ट खरी आहे, एक गोष्ट खोटी. ऑफिस माझं चांगलं आहे, हाय प्रोफाईल नाही, काही लोकांना वाटत असेल.
हम्म.
मला टापटीप राहायला आवडतो, असलेल्या मेहनतीने पैसा कमवतो मी, काय कुठनं वाम मार्गाने पैसा कमवत नाही.
हम्म.
मी पैशाचा उपभोग घेता यायला पाहिजे या मताचं आहे. ज्या ठिकाणी मी बसतो तिथलं एस्थेटिक चांगलं असलं पाहिजे.
हम्म.
मला स्वतःला आवड आहे, मी जगभर फिरत असतो, त्या आवडीने बनवलेलं ते ऑफिस आहे. परंतु तिथे कोणाला प्रवेश दिला जात नाही असं कधीच नाही. म्हणजे तो ऑफिस बघून काही लोक चपला बाहेर काढतात, मी त्यांना सांगतो की ते चपला काढायचे नाही, ते माझं ऑफिस आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे इथपर्यंत लोकांना एक्सेस तुम्ही एक वेळ सार्वजनिक आयुष्यात जीवनात पाय टाकल्यावर कोण मूर्ख राजकारणी असेल जो लोकांना एक्सेस तिथे देणार नाही. परंतु ती जी सोसायटी आहे तिथे माननीय रवींद्र चव्हाण साहेब पण राहतात. सिक्युरिटी रिझनने कधी कधी त्या गेटवर अडवलं जात असेल, मी ती परिस्थिती नाकारत नाहीये, परंतु याचा अर्थ मी कोणाची अडवणूक करतो किंवा भेटत नाही असं नाहीये. लोक येतात असेल तेव्हा भेटतो. आणि मी तसं ऑफिसला जास्त थांबत नाही, माझे बाहेर पण कामं असतात. ऑफिसला थांबून बैठक काम म्हणजे बाकीचा माझा व्यवसाय असतो, राजकीय कामं असतात, मी पक्षाचा नेता आहे, त्यामुळे ऑफिसला मी कसा असू शकतो.
हम्म.
परंतु माझी ऑफिसला आखी टीम आहे, ते लोकांच्या समस्या घेऊन ठेवतात, आल्यावर मला दाखवतात, त्याचं निराकरण आम्ही करत असतो.
मला एक महत्वाचा असा प्रश्न विचारायचा आहे की आपण व्यवसायात आहात, समाजकारण देखील आहे, आता राजकारणात देखील आहात, तर हा जो काही समन्वय आहे ना तो आपण कसं साधता?
हे बाळकडू आम्हाला बाबांकडनं मिळालेलं आहे. भले माझे वडील कधी निवडणुकीच्या राजकारणात नसतील, परंतु समाजकारणाची आवड त्यांच्यापासून आहे. आणि आम्ही त्या पावत्या वगैरे लिहायचे नाही का पूर्वी सदस्य होण्यासाठी, त्या लिहिलेल्या आहेत.
हा हा.
गमेलात ते बिल्ले घेऊन आम्ही फिरलेले आहेत प्रचाराला, कुठल्या तरी शेतावर बसून कलिंगड पण त्या लोकांबरोबर खाल्लेले, भले आम्ही लहान होतो.
हम्म.
तर राजकारण समाजकारण हे आमच्या अंगावळणी पडलेली गोष्ट आहे.
परंतु याचा हा आपला व्यवसाय नाही किंवा व्यवसाय नसावा हे त्याच वेळेस आम्हाला हे केलेले. आम्ही पूर्वीपार पूर्व पूर्वीपासून चांगल्या परिस्थितीत वाढलेलो आहोत. त्यामुळे राजकारणातनं पैसा किंवा भ्रष्टाचारातनं पैसा हा काय आमचा व्यवसाय होऊ शकत नाही. त्यामुळे आमचा आम्ही सगळे भाऊ व्यवसाय करतो, चांगल्या पद्धतीने पैसा येतो. म्हणजे आमची एटी सिक्सला शहाऐंशी साली आमची फार्मास्युटिकल फॅक्टरी होती, आज ते एकाच्या दोन झाले. त्या काळी कोणी विचार पण केला नसेल की आगरी समाजात कोणाची फार्मास्युटिकल फार्मास्युटिकल कंपनी असेल या भागात. तर तेव्हा आम्ही तेव्हापासून व्यवसाय करतोय, तो फार पूर्वापार चालत आलेला आहे.
कारण ते हा पूर्वीपासून असल्यामुळे तो जो बॅलन्स आहे, तो जो काही समन्वय आपल्याला व्यवस्थित साधता येतोय. मला लोकसभेच्या इलेक्शनवर एक गोष्ट नक्कीच विचारायची आहे की असं फार पूर्वीपासून जनतेच्या किंवा सर्वांनाच ही गोष्ट व्यवस्थित माहिती आहे की आपलं आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यामध्ये बराच वेळा खटके उडालेले आहेत, पण फक्त पक्षाने निर्णय घेतला होता की खासदारकीच्या इलेक्शनला श्रीकांत शिंदेना पाठिंबा द्यायचा आहे आणि आपण तो दिलात देखील, तर तो अनुभव कसा होता?
नाही, पहिली गोष्ट राजसाहेब माझ्यासाठी सर्वच आहे. म्हणजे मी कधी कधी गमतीने बोलतो, माझा पक्ष मनसेपेक्षा राजसाहेब जास्त आहे. त्यामुळे मला असं आउट ऑफ फोकस बघायची गरज भासत नाही कधी की मान्य राजसाहेब आणि त्यांचे विचार किंवा त्यांचे आदेश सोडून मी असं आजूबाजूला बघत पण नाही. त्यामुळे मान्य राजसाहेबांनी जेव्हा मोदीजींना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा दिला आणि आम्हाला आदेश दिले की याची जे काही उमेदवार असेल आपल्याला निवडून द्यायचे. आमच्या नशिबात हे खासदार होते आमचे, पण तो आम्ही कुठलाही मागचा पुढचा विचार न करता एका चांगल्या हेतून त्यांच्यासाठी कामही केलं, ते निवडूनही आले. आणि या लोकसभेत सर्वाधिक मतदान किंवा मताधिक्य त्यांना या कल्याण ग्रामीणमध्ये मिळालं.
कारण आपलं ते काम बघितलंच होतं, म्हणजे आपण फक्त वरवर नाही, बऱ्याच वेळेला साथ दिली जाते पण मनाने एकत्र नसतं, पण तुम्ही खरंच मनापासून त्यांच्यासाठी प्रचार केलात. पण आजचं जर सिच्युएशन बघितली तर तुम्ही त्यावेळेला मदत केली होती, पण आज त्याच पक्षाने तुमच्या समोर उमेदवार उभा केलेला आहे, काय सांगाल?
काय सांगणं किंवा म्हणजे असं काय बोलू, मला असं तुम्हाला असं अपेक्षित आहे की तुम्हाला काय पस्तावा होतो का? बिलकुल नाही. कारण या गोष्टी घडणार, त्यांचेच काही सहकारी कानात येऊन बोलायचं, यांचं काही खरं नाही. आता आम्ही आमच्या घराणा राजकारणी हो, या गोष्टी आम्हाला समजत नाही किंवा कळत नाही असं नाही. आम्ही राजसाहेबांच्या आदेशाने चालत होतो. या गोष्टी होणार आहेत याचा आम्हाला अंदाज तेव्हाही होता. तेव्हाही मी त्यांना खरा अंदाज मला कधी आला की हे होणार नाही की याची लोकसभा झाल्यावर मी आमचा जो मेळावा घेतला होता पक्षाचा, तेव्हा माझ्या सहकाऱ्यांना सांगितलेलं, तेव्हा उमेदवार तिथेच होते की जरी मान्य राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला असेल मोदीजींना तरी आमची काही कामं आहेत, तुम्ही खासदार झाल्यावर आमची ती कामं कराल अशी अपेक्षा आहे. आणि ते हो बोललेले नंतर मला की आपण करू ना, आता काय एकत्र आहे, मित्र मित्र आहे, करू.
आणि जेव्हा खासदार निवडून आल्यावर जेव्हा मी त्यांना कामं सुचवली, पत्र लिहिले, पत्र दिलं त्यांना आणि सांगितलं शिंदे साहेबांना सांगा, तर त्यावेळेस हो बोलले दोनदा. मी शिंदे साहेबांना चार वेळा भेटलो, खासदार साहेबांना दोनदा भेटलो, परंतु पहिल्याच दोन भेटीत मला तो अंदाज आला, कारण बाकीच्यांची कामं लिस्टमध्ये आली, माझं काम आलं नाही.
हम्म.
तेव्हाच मला अंदाज आला की कुठेतरी खोट दिसते. आणि तेव्हाच मी मनाची तयारी केली होती की तिसरा उमेदवार शंभर टक्के.
म्हणजे ऑलरेडी आपल्याला थोडासा अंदाज होताच की हे चित्र उभं राहणार आहे.
हो हो. त्यांच्या आजूबाजूला एवढं मी बघत असतो, त्यांचं काय चाललंय बघत असतो, तर या लोकांचा अंदाज मला येणार नाही असं होणार पण नाही. आणि तेवढा मी म्हणजे तेवढा जाणून आहे, तेवढा सेन्स आहे, राजकीय सेन्स पण आहे आणि माणसं वाचता येतात कधी कधी.
हो नक्कीच. आपल्यावर विरोधक आवर्जून आरोप करतात की गेल्या पाच वर्षात कल्याण ग्रामीणचा विकासच झालेला नाही, त्यांना काय उत्तर द्याल?
जे असे बोलतात त्यांना मानपाडा रोडवरनं फिरायला सांगायला पाहिजे की मानपाडा रोड पंधरा वर्ष झाला नव्हता, त्याला सत्तावीस कोटी आणले.
हम्म.
नांदिवली भोपर रोड आहे तो बावीस कोटी आले, त्याचं काम चालू आहे.
हम्म.
नांदी उंबरली टेकडी कोणी विचारच केला नव्हता की डोंबिवलीचं फुफ्फुस येते,
हम्म.
या याचं संवर्धन व्हायला पाहिजे, याचं सुशोभीकरण झालं. नाशिकच्या बॉटॅनिकल गार्डन जो आम्ही बनवला नेरा साहेबांनी, त्या जातीवर त्याच्यासाठी पाच कोटी आलेले.
हम्म.
नेतिवलीची टेकडी मी स्वखर्चाने रंगवली, वीस बावीस लाख खर्च केला. ते सोडा, एक आमदार म्हणून जी अजून कामं करायची असतात, हाऊसमध्ये चौदा गावं जी पंधरा वर्षे ती लोक लढा देत होती की नवी मुंबईत जायला पाहिजे, त्यासाठी लढा दिला, त्यासाठी झगडलो अक्षरशः.
हम्म.
त्यांनी टीएमसीने कचरा जे भिवंडीला भंडारलीला टाकत होते तो टाकू दिला एक वर्ष. त्या लोकांना रिक्वेस्ट केली टाकू दे, शिंदे साहेब आपली गावं घेतील, ठाण्याचा कचऱ्याचा प्रश्न बिकट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आज ती चौदा गावं नवी मुंबईत गेली.
हम्म.
त्याच्यासाठी सरकारला पाच हजार नऊशे कोटी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आणि पाचशे कोटी त्या गावांच्या विकासासाठी पाच वर्ष टप्प्याटप्प्याने करायची आहे.
हम्म.
आज एवढा निधी तिथे येणाऱ्या पाच वर्षात खर्च होणार आहे.
हम्म.
सत्तावीस गावांची जी आमची मागणी होती भूमिपुत्रांची इथल्या, ती सत्तावीस गावांची वेगळी महानगरपालिका व्हावा.
हम्म. हम्म.
आमचे माजी आमदार होते, त्यांच्या कारकिर्दीत ती गावं पालिकेत गेली, घेतली गेली.
हम्म. हम्म.
म्हणजे काय काय गावामध्ये दप्तर न्यायला पण ते होते, असं काय काय लोक आता बोलतात, मला खरं खोटं माहित नाही किंवा मी आरोप करत नाही.
हम्म. हम्म.
ती गावं मी काढली, पण कुठेतरी इथे आमच्या समाजाला किंवा कुठेतरी वेठीस धरण्याचं काम होत होतं आणि म्हणून ते सत्तावीसशे अठरा गावच काढली.
हम्म.
म्हणजे फक्त हरकती सूचनामध्ये फक्त आयुक्त साहेबांनी तत्कालीन सूर्यवंशी साहेबांनी सिंगल लाईन रिमार्क दिला की सत्तावीस पैकी अठरा गावं वगळण्यात येईल. त्यांना एवढं ज्ञान, म्हणजे फेरीवाल्यासारखे इथे आयुक्त येतात एक एक दोन दोन वर्षासाठी, आणि त्यांच्या ओपिनियनवर सरकारने अठरा गावं फक्त ठेवली.
हम्म. हम्म. हो.
आज त्यांचाही निर्णय सुप्रीम कोर्टात कितपत पडलाय.
हम्म.
ही अशी काही जी अमृत योजना आहे, अमृत योजना मी आमदार झाल्यावर चालू केली.
ती आज पंच्याऐंशी टक्के तिच्यासाठी टाक्यांना जागा नव्हती. आम्ही खाजगी बिल्डर होते त्यांना हातापाया पडून त्यांच्याकडनं जागा घेतली. आज ती पंच्याऐंशी टक्के तयार झाली. येणाऱ्या काही काळात तो शाश्वत पाणी पुरवठा होणार आहे तिथे. एकशे चाळीस एम एल डी पाणी कोटा जो नवी मुंबईला दिलेला होता स्टेमचा, जो आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी रिझर्व्ह होता, हक्काचा पाणी कोठा आहे आमचा. इतकी वर्ष आमदार खासदार कोणीच त्यासाठी बोलले नाही. एकमेव मी जो त्या पाणी कोटा मिळवण्यासाठी पाठपुरावा करतोय. तो पाणी कोटा आला तर आम्हाला कमीत कमी दहा पंधरा वर्ष तरी इथे धरण होईल तेव्हा होईल.
हम्म, हम्म.
पण तो पाणी कोटा आम्हाला आला की आमचा पाणी प्रश्न केडीएमसीचाही सुटेल.
हो.
अमृत योजना ऑब्विस सत्तावीस गावांसाठी, पण उर्वरित केडीएमसी साठी तो पाणी पाणी कोटा येईल.
हो. हम्म.
धरणाची मागणी केली, ती मुख्यमंत्री साहेबांनी मान्य केली.
हम्म.
अनेक विकास कामं झालेली आहेत. तीन वेळा कोविड झाला मला, घरात बसून असतो कोविड का घरात येतो का चावायला?
हम्म. अर्थात बाहेर पडल्याशिवाय ते
हा, त्यामुळे जे कोविड काळात स्वतःचा गेट बांधून गेट बंद करून ते जेलचा सुद्धा छोटा गेट फक्त ओपन ठेवलेलं लोकांसाठी, आणि ते जर आज आरोप करत असतील की राजूने काय नाही केलं तर त्यांनी फिरावं, बघावं, आणि त्यांची तयारी नसेल तर मी स्वतः त्यांना गाडीत बसून फिरवीन आणि दाखवेन.
हम्म.
मी चौदा माझ्याकडे पीडब्ल्यूडी चे तीनच रस्ते होते, एक मानपाडा रोड, एक पेंढरकर रोड, एक टाटा पॉवरचा आमच्या गरडा सर्कलला येतो तो रोड.
हम्म. हम्म.
त्यातला सुयोग ते आर आर हॉस्पिटल हा फक्त अर्धा रोड झालेला होता.
हम्म.
बाकी सगळे रस्ते मी आणले. पीडब्ल्यूडीचे कामं संपली माझी.
हम्म.
माझ्या नशिबाने माझे मित्र रवींद्र चव्हाण आमदार मंत्री झाले त्या खात्याचे. बोलो बाबा काहीतरी कर आता, आम्ही आरे तुरे बोलतो, मित्र आहेत माझे ते, काहीतरी करा तुम्ही, हे झालं बोलो आनंद आहे आम्हाला, तू कर रस्ते अपग्रेड कर म्हणे.
हम्म. हम्म. हम्म.
मी चौदा रस्ते अपग्रेड केले जे पीडब्ल्यूडीच्या नाउन्स मध्ये बसतात.
हम्म.
त्याच्यातला एक रस्ता नांदिवली भोपरचा, एक कासारीवचा आमचा जो रस्ता आहे, आणि चौदा गावामध्ये मी उर्वरित ते असं एकशे अठ्ठेचाळीस करोडची ती कामं आणलेली आहेत. बाकी बाकीच्या जे गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात ती अनेक कामं आलेली आहेत. तेव्हा कामं आली नाही किंवा कामं केली नाही असं कोणी बोलत असेल, हा एक झालं माझ्या बाबतीत की कामं मी आणली आणि त्याच्यावर पाट्या लोकांच्या लागलेल्या आहेत.
<laughs> म्हणजे श्रेय भलत्यानेच घेतलंय.
हा, तर त्यामुळे ते अख्ख्या कल्याण लोकसभेत आहे तुम्हाला. एकटा राजू पाटील खोटं बोललेलो, बाकी अख्खे सगळेच तर खोटे नाही बोलणार.
हो.
त्यामुळे कोणीही ती लिटमस स्वतः जाऊन ती टेस्ट करावी, मी त्याला तयार आहे.
आपण जी काही कामं केली, जी आता आपण आवर्जून जी कामं सांगितलात किंवा आपल्या पट्ट्यात जी कामं झाली, याच्यातलं कुठलं प्रमुख काम आहे ज्याचं केल्यानंतर तुम्हाला खऱ्या अर्थाने मनापासून समाधान वाटलं, असं एखादं काम?
माझे चौदा गावं जी नवी मुंबईत गेली त्या गावांना आता मागे फिरून बघायची गरज नाही पडणार.
सगळ्यात मी नेहमी बोलतो की सगळ्यात चांगली कुठली महानगरपालिका डेव्हलप होत असेल किंवा ठेवली असेल तर ती नवी मुंबई महानगरपालिका.
हम्म.
आणि त्या नवी मुंबई महानगरपालिकेत ही गावं गेली, त्यांचं सोनंच होईल. दुसरं, इथल्या स्थानिकांची आमची जी ओरड होती किंवा मागणी होती की सत्तावीस गाव बाहेर काढावं, ती लटकत पडलेली आहे, ती यांच्यामुळे पडलेली आहे. परंतु ते एक काम जो आमदार म्हणून व्हायला पाहिजे, म्हणजे हाऊसमधनं धोरणात्मक निर्णय जिथे घेतले जातात, तर तो एक काम माझा, परंतु तो काम अर्धवट आहे. पण हा जो काम आहे तो मला आनंद देतो नेहमीच.
आज आपल्या विरोधात इथे, कारण कल्याण ग्रामीणमध्ये ना तिरंगी लढत आपल्याला बघायला मिळते. मनसे, आपण राजूदादा, त्यानंतर शिवसेनेचे शहर प्रमुख राजेश मोरे आणि माजी आमदार अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुभाष भोईर, ही लढत होते. या लढतीला कसं बघताय?
नाही, माझी लढत बघा, निवडणूक बोलली की ती लढाईच असते. म्हणजे मी सांगतो ना, नेहमी बोलतो की माझं राजकारण पंधरा दिवस आचारसंहिता लागेल तिथपर्यंत, तोपर्यंत काही चालेल मला, आणि मी त्या मार्गाने चालत असतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे ही लढाई आहे. परंतु याच्यापेक्षा मोठी लढाई इथल्या आव्हानांची आहे आम्हाला, जी आम्ही लढतोय.
हम्म.
निवडणुकीत काय होईल काय नाही होणार यापेक्षा ती आव्हानं कशी पार पाडायची, जी कामं केली ती लोकांपुढे कशी घेऊन जायची, त्यांना कन्व्हिन्स कसं करायचे आणि त्यांचं मत आपल्या पारड्यात पाडून एका मताने का होईना आपल्या निवडून कसं यायचे, आणि माझी राहिलेली जी कामं आहेत ती पुढे नेऊन मला पाच वर्ष एक संधी मिळाली तर मला वाटतं की जे मी काही आराखडे मांडलेले आहेत, जो कल्याण ग्रामीण बदलतोय तो बऱ्यापैकी पूर्णत्वास जाऊ शकतो.
हम्म. हम्म.
पाच वर्षात खूप एकदम शंभर टक्के पूर्ण होणार नाही, कारण ही एक प्रोसेस आहे. तुम्ही बघाल की अख्ख्या या लोकसभेमध्ये
हम्म.
कल्याण ग्रामीण असा भाग आहे जो झपाट्याने बदलतोय.
हो.
आणि मी अभिमानाने सांगतो की आणि आत्मविश्वासाने सांगतो की शंभर टक्के ते बदललं. त्यामुळे लोकांनी एक विश्वास त्यावेळेसही ठेवलेला, त्यांना अशा अपेक्षा यावेळेसही आहेत.
हम्म.
हा जो राजकारण चालू आहे सध्या, फोडाफोडीचा आरोप, शिव्या, ह्याला लोक कंटाळलेली आणि खरं सांगायचं तर इथे शिंदेशाहीला कंटाळलेली.
हो हो.
त्यामुळे एक आपल्यातला आपला भूमिपुत्र किंवा आपल्यातला राजूदादा किंवा आपला माणूस म्हणून लोक निश्चित माझा विचार करतील असं मला वाटतं.
आपण जसं आवर्जून आपलं आपण जेव्हा राज ठाकरेंबद्दल बोलता तेव्हा एक वेगळाच वेगळीच भावना किंवा एक आपण भावूक होता. राज ठाकरेंसोबत आपण अनेक बैठका, अनेक सभांमध्ये त्यांच्यासोबत तुम्ही होता. त्यांचा कोणता गुण आहे जो तुम्हाला सर्वात जास्त आवडतो?
किती सांगायचे, <laughs> एक तर म्हणजे ते पूर्ण परिपूर्ण बोलू शकतो ना अशी व्यक्ती आहे. मग ते खाद्य संस्कृती असेल, अ, इतिहास असेल, पर्यटन असेल, असा कुठला विषय नाही की त्यांना त्यांच्याकडे माहीत नाही, ते बोलू शकत नाही किंवा सांगत नाही.
हम्म. हम्म.
अ, त्यांना अ, चांगल्या चांगल्या लोकांची, जगातल्या जगभरातल्या चांगल्या लीडरशी किंवा व्यक्तिमत्वाची आत्मचरित्र वाचायला आवडतं, ते त्यांनी वाचून काढलेली आहे आणि ते आत्मसात आहेत, त्यांना पाठ आहेत.
हम्म.
त्यामुळे ब- त्यांच्या पुढे बसलं तर कधी कधी भीती वाटते. कधी कधी एखादी गोष्ट बोलता बोलता बोलतात की राजू हे माहिती आहे ना, शंभर टक्के माहिती नसतं ते, आपली कधी कधी गफलत होते त्याच्यात.
हो.
तर अ, त्यांचा हा जो एक अ, व्यासंग किंवा अभ्यास जो आहे आणि या सर्वाचं आकलन करायचं जी खूबी आहे, म्हणजे येणाऱ्या राजकारणात पण येणाऱ्या काही घटना ज्या त्या आम्हाला आधी सांगतात की हे असं असं होऊ शकतो.
हम्म.
हा जो वकाब आहे त्यांचा किंवा तो मला खूप आवडतो ॲज ए पॉलिटिशियन म्हणून.
हम्म.
आणि माणूस म्हणून तर ती व्यक्ती म्हणजे बोलू शकत नाही कोणी की अ, घरात कसे वावरतात, मित्रांशी कशी गप्पा मारतात. आम्हा नेत्यांना पण कधी कधी वाटत नाही पक्षाचं काम सोडलं तर असं वाटत नाही की आम्ही आमच्या सर्वोच्च नेत्यासमोर बसलो.
हम्म.
त्यामुळे माणसं जोडून घ्या घेण्याची त्यांची जी कला आहे ती म्हणजे घेण्यासारखी.
हम्म. आणि नक्कीच जसं आपण म्हणालात की त्या दिवशीच्या देखील डोंबिवलीच्या सभेत राज ठाकरेंनी तुमचं भरभरून कौतुक केलं, त्यावेळेला तुम्हाला काय भावना म्हणजे काय वाटलं तुम्हाला त्यावेळेला? कारण आपण ज्या व्यक्तीला इतकं सर्वोच्च मानतो ती व्यक्ती भर सभेमध्ये आपली तारीफ करत होते, काय सांगाल?
नाही, खरंच म्हणजे खूप अभिमान वाटला की त्यांचं प्रेम आहे तो आमच्यावर. एक वेळ असा होता की आम्ही म्हणजे माझे दादा आमदार असताना काही कारणास्तव ते बाजूला झाले पक्षात, तर त्या त्यावेळेस त्यांनी बघितलं की अख्खा घर त्यांच्या सोबतच होतं. दादाही त्यांना सांगून बाजूला झालेले.
हम्म.
आणि तुम्ही पाहिलं असेल की परवा दादाच्याच हस्ते त्यांनी नारळ वाढवलं प्रचाराचं. तर त्यांची जी एक अटॅचमेंट आमच्याशी झालेली, जो प्रेम आहे माझ्यावर किंवा आमच्या कुटुंबावर, त्या त्या प्रेमापोटी ते नेहमी स्तुती करत असतात. त्यांना खूप अपेक्षा आहेत की राजूच्या हातून काही चांगलं घडेल, नेहमी आम्हाला सांगत असतात. आमची चर्चा होते मतदारसंघातल्या प्रश्नांबद्दल पण होते, ते सांगतात हे असं कर तसं कर. त्यामुळे एक त्यांना अपेक्षा पण आहे आमच्याकडनं आणि प्रेम तर ओसंडून वाहतोय.
हम्म.
म्हणजे घरी कधी जेवायला बसेल तर बाजूला बसणार, स्वतः जेवण पण वाढणार कधी कधी, म्हणजे असं बसल्या बसल्या हे खा, म्हणजे प्रेमापोटी कधी कधी जास्त खायला पण लागतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांचा विशेष प्रेम आणि स्वतःला खूप लकी समजतो की मान्य राजसाहेबांचं म्हणजे माझ्यासारख्याबद्दल अशी एवढी चांगली भावना आहे.
अरे वा, चांगलं आहे. आणि आता जे तुम्ही इलेक्शनचा सामना करताय, कारण अर्थात जसं मी म्हटलं की समोर सुभाष भोईर माजी आमदार आणि शिवसेनेचे शहर प्रमुख राजेश मोरे आपल्या सोबत आहेत. अर्थात प्रत्येक जण काहीतरी विजन घेऊन जनतेचा सामना करताय. आपलं प्रमुख विजन काय, कोणत्या मुद्द्यावर आपण या इलेक्शनचा सामना करताय?
नाही, माझं प्रमुख विजन आहे की माझी जी अमृत योजना पूर्ण व्हायला पाहिजे लवकरात लवकर. कारण हे लाडकी बहीण लाडकी बहीण करतं ते थोतांड आहे यांचं.
टॅक्स पेयरचे पैसे स्वतःच्या बापाचे असल्यासारखे वाटते. त्या लाडक्या बहिणींना पाणी मिळत नाही. स्वतःचा मुलगा येथे तिसऱ्या टर्मला खासदार आहे, तर त्यांची कुठेतरी जी दुरावस्था आहे ती दूर व्हायला पाहिजे पहिली. इथे जो ट्रॅफिकचा विषय आहे, म्हणजे कल्याण शिळफाटा रो रस्त्यावर फक्त प्रयोग चालू आहे, इच्छाशक्ती बिलकुल दिसत नाही. तर कल्याण शिळफाटा रोडला पर्यायी रस्ते, जो आमचा संदर्भ पासून किंवा अनेक असे रस्ते, डोंबिवली दिवा मुंब्रा रेती बंदर हा रेल्वे समांतर रस्ता, बुलेट ट्रेनचं स्टेशन येते आमच्या इथे, त्याला ठाणे स्टेशन बोलतात, परंतु तो मातर्डी गाव आहे आणि त्याला आम्ही मातर्डीच नाव देणार आहे की त्या गावाचंच नाव द्यावं लागणार आहे. तर तो जो परिसर डेव्हलप होणार आहे त्याला तुम्हाला एक्सेस कसा असेल, तिथला इन्फ्रा कसा डेव्हलप व्हायला पाहिजे, दळणवळण याच्यासाठी काम करायचे. इथे मला एक खाडी किनारा आहे पूर्ण, म्हणजे देसाई खाडी ज्याला बोलतो त्याला एक मोठा दिव्यापर्यंत खाडी किनारा आहे, तो कसा डेव्हलप करता येईल, अनेक संकल्पना आहे. परंतु पहिला लोकांना बेसिक द्यावं लागेल, त्यानंतर घर सजवायला लागेल.
हो,
त्यामुळे बेसिक करायला पण खूप स्कोप आहे इथे आणि झपाट्याने होऊ पण शकतो. त्यामुळे विशेष म्हणजे असं काय इथे ह्या मतदारसंघाचा चेंज करायला तुम्हाला पन्नास वर्ष वाट नाही बघायला लागणार, झपाट्याने होऊ शकतो. आणि एक विजन घेऊन आम्ही पुढे चाललो.
आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून, जिल्हा वार्ताच्या माध्यमातून आपण आपल्या प्रेक्षकांना किंवा आपल्या मतदारांना आवाहन काय कराल?
नाही, नक्कीच मी त्यांना आवाहन करेन की कृपया या भागाचा विकास करण्यासाठी, या भागाला समृद्ध बनवण्यासाठी, या भ्रष्टाचारापासून दूर ठेवण्यासाठी तुमच्यातला एक माणूस निवडून द्या. तुमच्या अपेक्षेला नाही पुरा पडलो तर परत तोंड दाखवायला पण येणार नाही. कारण इथे तुम्ही बघाल की खूप ओरबडून खाल्लं जात आहे, आमची शहरं बकाळ करून ठेवली, कामं आलीत परंतु काय त्याला हे नाहीये. तर ह्या बजबजपुरीतनं निघायचं असेल, मी विनंती करून सांगतो की ह्या बजबजपुरीतनं निघायचं असेल तर माझ्यासारख्याचं एकदा अजून एकदा तुम्ही संधी द्या. मी जो विजन पाहिलेला आहे तो पुढे पूर्णत्वास न्यायचा असेल आणि इथला जो राजकीय वातावरण गढूळ झालेलं आहे, माझ्या सर्व राजकीय पक्षांनाही आव्हान आहे, एकटा लढतोय ना यांच्या विरोधात, मला संधी द्या, तुमचा वचपा मी काढेन.
नक्कीच आपल्याला भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. तर हे होते कल्याण ग्रामीण मनसे उमेदवार प्रमोद पाटील उर्फ राजू दादा. अर्थात त्यांना तर आपण शुभेच्छा दिलेल्याच आहेत. पुढच्या भागात नवीन उमेदवारांसोबत पुन्हा एकदा जिल्हा वार्ता विधानसभा रणधुमाळीमध्ये पुन्हाच भेट होईल. तोपर्यंत मी प्रणव भांबुरे घेतोय तुमची रजा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.